सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
नगर परिषदेमार्फत बुलढाणा शहरातील विविध भागात संत आणि महापुरुषांचे पुतळे स्थापित करण्यात आले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या पुतळ्यांचे अनावरण करण्यात आले. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते बुलढाणा शहरातील मलकापूर रोडवरील शिवरत्न शिवाकाशीत संत गाडगेबाबा, तर जयस्तंभ चौकातील धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व माता रमाबाई, महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले, संगम चौकातील छत्रपती शिवाजी महाराज आणि संत रविदास महाराज, शासकीय विश्रामगृहाजवळील वसंतराव नाईक, राजर्षी शाहू महाराज, महात्मा बसवेश्वर महाराज, तहसील चौकातील नरवीर तानाजी मालुसरे आणि एडेड हायस्कूल चौकातील नरवीर बाजीप्रभू देशपांडे, कारंजा चौकातील अग्रसेन महाराज यांच्या पुतळ्यांचे, जैन समाजाच्या स्मारकाचे तसेच भगवान वीर एकलव्य महाराज, महर्षी वाल्मिकी ऋषी, शहीद जवान युद्ध स्मारकाचे अनावरण करण्यात आले. यावेळी मुख्यमंत्री श्री शिंदे म्हणाले की, बुलढाणा शहरात उभारण्यात आलेल्या सर्व संत महापुरुषांची स्मारके ही आपल्या सर्वांना आजही प्रेरणा व ऊर्जा देणारे ठरतील. या संत महापुरुषाचे पुतळे हे भावी पिढीला समतेचा आणि मानवतावादी विचारांचा संदेश देतील. यावेळी अनावरण कार्यक्रमास केंद्रीय आयुष व आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव, आमदार सर्वश्री संजय गायकवाड, संजय रायमुलकर, डॉक्टर राजेंद्र शिंगणे, श्रीमती श्वेता महाले, बुलढाणा नगर परिषदेचे मुख्य अधिकारी गणेश पांडे यांची प्रमुख उपस्थिती होती. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.